एखादा देश आपल्या पैशांचं व्यवस्थापन कसं करतो, हे सगळं आपल्या घराच्या बजेटसारखंच असतं का? चला तर मग याच प्रश्नांमधनं सार्वजनिक वित्ताची जी गुंतागुंतीची संकल्पना आहे ती अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. तर बघा, सरकारचं बजेट म्हणजे काय? खरं तर ते आपल्या घराच्या बजेटसारखंच आहे. आपल्याला जसा महिन्याला पगार येतो तसंच सरकारला उत्पन्न मिळतं. आपण जसा घर खर्च करतो तसंच सरकारही खर्च करतं आणि हो, गरज पडली तर कर्जही घेतं. फरक फक्त एकाच गोष्टीचा आहे, तो म्हणजे स्केलचा. सरकारचा हा सगळा व्यवहार प्रचंड मोठ्या प्रमाणावर चालतो. पण ही जी घराच्या बजेटची कल्पना आहे ना, ती आपल्याला सार्वजनिक वित्त म्हणजे काय हे समजून घ्यायला खूप मदत करणार आहे. आजच्या चर्चेत आपण पाच मुख्य गोष्टी पाहणार आहोत. एक, सरकारचं पाकीट म्हणजे नेमकं काय? दोन, सरकार पैसे कसे कमवतं? तीन, ते पैसे कुठे खर्च करतं? चार, जेव्हा खर्च कमाईपेक्षा जास्त होतो तेव्हा काय होतं? आणि शेवटी या सगळ्याचा ताळमेळ कसा साधला जातो? चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, सरकारचं पाकिट. एक अगदी साधा प्रश्न विचारूया. आपण जे रस्ते वापरतो, ज्या शाळा रुग्णालयांमध्ये जातो किंवा देशाच्या सुरक्षेसाठी जो प्रचंड खर्च होतो, या सगळ्यासाठी पैसा येतो तरी कुठून? सार्वजनिक वित्त आपल्याला याच प्रश्नाचं उत्तर देतं. आता आपल्या घरगुती बजेटच्या पहिल्या भागाकडे येऊया, म्हणजे उत्पन्न. पाहूया सरकार पैसे कसे कमवतं. जसा आपला पगार असतो ना, तसाच सरकारच्या एकूण उत्पन्नाला सार्वजनिक महसूल असं म्हणतात. याच पैशातून सरकार प्रशासन चालवतं, विकासाची कामं करतं आणि लोकांच्या कल्याणासाठी योजना राबवतं. आणि हा महसूल मिळवण्याचा सगळ्यात मोठा मार्ग म्हणजे कर किंवा टॅक्स. कर म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर हे सरकारला दिलेलं एक अनिवार्य योगदान आहे, जे आपल्याला द्यावंच लागतं. याच्या बदल्यात आपल्याला थेट असं काही मिळत नाही, पण हा पैसा फिरून आपल्याच कल्याणासाठी वापरला जातो. आता करांचे दोन मुख्य प्रकार आहेत. पहिला प्रत्यक्ष कर. हा थेट आपल्या उत्पन्नावर किंवा संपत्तीवर लागतो, जसं की इन्कम टॅक्स. याचा भार आपल्यालाच उचलावा लागतो, तो दुसऱ्यावर ढकलता येत नाही. दुसरा आहे अप्रत्यक्ष कर. हा वस्तू आणि सेवांवर लागतो, जसं की जीएसटी. म्हणजे बघा, दुकानदार हा कर आपल्याकडून वसूल करतो, म्हणजेच तो कराचा भार आपल्यावर टाकतो. या दोन्ही करांचे स्वतःचे फायदे तोटे आहेत. प्रत्यक्ष कर प्रगतिशील असतो, म्हणजे उत्पन्न वाढलं की कर वाढतो, त्यामुळे आर्थिक विषमता कमी व्हायला मदत होते, पण तो चुकवला जाण्याची शक्यता असते. दुसरीकडे अप्रत्यक्ष कर गोळा करणं सोपं असतं आणि तो चुकवणंही कठीण, पण त्याचा भार श्रीमंतांपेक्षा गरिबांवर जास्त पडतो आणि त्यामुळे महागाई वाढू शकते. म्हणूनच सरकार या दोन्हींमध्ये एक बॅलन्स साधायचा प्रयत्न करतं.
चला, आता बजेटच्या दुसऱ्या बाजूकडे वळूया, म्हणजे खर्च. बघूया करातून जमा झालेला हा पैसा सरकार नेमकं कुठे खर्च करतं. सार्वजनिक खर्च म्हणजे केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांनी केलेला एकूण खर्च. ह्याचा मुख्य उद्देश असतो सार्वजनिक कल्याण, आर्थिक विकास आणि सामाजिक न्याय साधणं. सरकारचा पैसा जातो कुठे? तर प्रामुख्याने पायाभूत सुविधांवर, शिक्षणावर, आरोग्यावर, देशाच्या संरक्षणावर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घेतलेल्या कर्जावरचं व्याज भरण्यावर. यावरूनच आपल्याला कळतं की सरकारचे प्राधान्यक्रम काय आहेत. आता सरकारी खर्चाचे दोन महत्त्वाचे प्रकार आहेत. पहिला, विकासात्मक खर्च. हा खर्च म्हणजे देशाच्या भविष्यासाठी केलेली एक प्रकारची गुंतवणूकच असते, जसं की आरोग्य आणि पायाभूत सुविधांवरचा खर्च. दुसरा आहे बिगर विकासात्मक खर्च. हा आवश्यक असतो, पण तो देशाची उत्पादन क्षमता थेट वाढवत नाही. उदाहरणार्थ संरक्षण आणि जुन्या कर्जावरील व्याज. याचं सोपं उदाहरण बघूया. शिक्षण आणि इन्फ्रास्ट्रक्चरवरचा खर्च हा विकासात्मक आहे, कारण त्यामुळे देशाच्या भविष्यातील विकासाला चालना मिळते. तर दुसरीकडे संरक्षण आणि पेन्शनवरचा खर्च जरी आवश्यक असला तरी तो बिगर विकासात्मक मानला जातो. बरं, आता त्या परिस्थितीबद्दल बोलूया जेव्हा आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया होतो, म्हणजे खर्च उत्पन्नापेक्षा जास्त होतो. आपल्या बाबतीत असं झालं की आपण क्रेडिट कार्ड वापरतो किंवा कर्ज घेतो, बरोबर? सरकारही काहीसं तसंच करतं. जेव्हा सरकारचा खर्च त्याच्या उत्पन्नापेक्षा जास्त होतो, तेव्हा जी तूट निर्माण होते ती भरून काढण्यासाठी सरकार जे कर्ज घेतं त्यालाच सार्वजनिक कर्ज असं म्हणतात. हे कर्ज दोन प्रकारचं असू शकतं. एक म्हणजे अंतर्गत कर्ज, जे देशातल्याच बँका किंवा नागरिकांकडून घेतलेलं असतं. हे म्हणजे कुटुंबातूनच उसने पैसे घेण्यासारखं झालं. आणि दुसरं बाह्य कर्ज, जे परदेशी सरकार किंवा जागतिक बँकेसारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांकडून घेतलेलं असतं. आता तुटीचा पहिला आणि महत्त्वाचा प्रकार आहे महसुली तूट. म्हणजे काय, तर जेव्हा सरकारचा पगार, पेन्शन, सबसिडीसारखा रोजचा खर्च करातून मिळणाऱ्या नियमित उत्पन्नापेक्षा जास्त होतो. याचा सरळ अर्थ असा आहे की सरकार रोजचा गाडा चालवण्यासाठी कर्ज घेत आहे, जे आर्थिक आरोग्यासाठी अजिबात चांगलं लक्षण नाही. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा आकडा, तो म्हणजे वित्तीय तूट किंवा फिस्कल डेफिसिट. सोप्या भाषेत सांगायचं तर हे सरकारचं एकूण कर्ज आहे. म्हणजे एका आर्थिक वर्षात सरकारला एकूण किती कर्ज घ्यावं लागणार आहे हे या एका आकड्यावरून कळतं. थोडक्यात काय, तर सरकारचा एकूण खर्च आणि एकूण उत्पन्न यातली जी प्रचंड मोठी दरी आहे ना, तीच म्हणजे वित्तीय तूट.
आणि आता पाहूया प्राथमिक तूट. ही सरकारच्या सध्याच्या आर्थिक स्थितीचं खरं चित्र दाखवते. कसं? तर एकूण वित्तीय तुटीमधून, म्हणजे एकूण कर्जातून जर आपण फक्त जुन्या कर्जावरचं व्याज वजा केलं तर जी रक्कम उरते ती म्हणजे प्राथमिक तूट. यावरून आपल्याला हे कळतं की फक्त चालू वर्षाचा खर्च भागवण्यासाठी सरकारला किती नवं कर्ज घ्यावं लागते. चला, आता आपण शेवटच्या भागाकडे वळूया. हे सगळं उत्पन्न, खर्च आणि कर्ज या सगळ्याचा ताळमेळ घालण्यासाठी सरकार कोणतं साधन वापरतं ते पाहूया. हे साधन आहे सरकारी अंदाजपत्रक, म्हणजेच बजेट. हे एक वार्षिक आर्थिक स्टेटमेंट आहे जे पुढच्या आर्थिक वर्षासाठी सरकारचं अंदाजित उत्पन्न किती असेल आणि अंदाजित खर्च किती असेल याचा हिशोब मांडतं. अगदी आपल्या घरगुती बजेटसारखंच, फक्त देशाच्या पातळीवर. इथे आपल्याला सरकारी अंदाजपत्रकाची रचना दिसतीये. महसुली आणि भांडवली उत्पन्न, तसंच महसुली आणि भांडवली खर्च, ह्या सगळ्या गोष्टी कशा एकमेकांशी जोडलेल्या आहेत हे यावरून अगदी स्पष्ट होतं. यातून आपल्याला सरकारच्या संपूर्ण आर्थिक व्यवस्थेचं एक मोठं चित्र मिळतं. आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न, की हे जे सार्वजनिक कर्ज आहे ते देशाच्या भविष्यात गुणवत्ता करण्यासाठी एक आवश्यक साधन आहे की पुढच्या पिढीच्या खांद्यावर टाकला जाणारा एक धोकादायक भार, यावर विचार करायला हवा.